नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. थंडीतली खास रेसिपी आपण बघणार आहे जी घरोघरी होते आणि खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे. तर सोपा प्रकार आहे हा अळीवाचा. अळीव हे लोह आणि कॅल्शियमनी भरपूर असतात, थोडे नाचणीसारखे दिसतात पण गोल नसतात, ते लांबट असतात किंचित आणि खूपच पौष्टिक असतात. तर त्याची आपण सोपासा प्रकार म्हणजे खीर आधी बघणार आहोत आणि आज याच व्हिडिओत आपण दोन पदार्थ बघणार आहोत अळीवाचे. तर 1 ते 1.5 कप दूध घेतले मी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडी ड्रायफ्रूट्सची पावडर घातली आहे 2 टीस्पून आणि 4 टेबलस्पून इतकं खारीक पूड घातलेली आहे. खारीक पूडनी गोडवा खूप छान येतो आणि आपण जे गोड काही घालणार असेल साखर गूळ तर ते कमी घालायला लागतं म्हणून. त्याच्यानंतर मी इथे 1/4 कप इतकं अळीव भिजवून ठेवला होता अर्धा तास, पण मी आत्ता तितका घालणार नाही कारण तो भिजवल्यामुळे खूप फुगलेला आहे. तर मी अगदी 4 टीस्पून इतकंच मी अळीव या एवढ्या 1.5 कपाच्या दुधाला प्रमाणाला मी घालणार आहे. घट्टसर दूध, घट्टसर खीर होणार आहे ही आपली. तर ही छान उकळू द्यायची आता मस्तपैकी. याच्यात उकळलं की मग थोडीशी वेलची पूड घालायची आणि जायफळ पूड मात्र अवश्य घाला. थोडंसं किसून मी जायफळ घालते, मस्त स्वाद येतो, कॉम्बिनेशन पण खूप उत्तम आहे आणि थंडीत जायफळ गुणकारी पण आहे. तर हे झालं. त्याच्यानंतर आपण थोडी उकळली ही खीर की अगदी 1च टीस्पून इतकं तूप घालणार याच्यात. जसं अळीव हे कॅल्शियम लोहानी भरपूर असतात तसे ते उष्णता देणारे असतात, कारण म्हणूनच आपण ते थंडीत घेतो. तर त्याच्यासाठी म्हणून दूध, तूप असे पदार्थ पण स्निग्धता देणारे त्याच्यात घालायला लागतात. आणि जर ही घट्ट झाली खूप खीर तर थोडं दूध घालून कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता जसं तुम्हाला हवं आहे. मला थोडी घट्टसरच ही खीर आवडते, क्रीमी अशी मस्तपैकी. तर हिला थोडं आता थंड होऊ द्यायचं आहे, गॅस बंद करून, जास्त खूप उकळवायची गरज नाही पडत याला. त्याच्यानंतर मी याच्यातनं थोडं क्रीम घातलं माझ्याकडे होतं म्हणून. तुम्ही जर फुल फॅट दूध वापरत असाल तर ते जास्त उत्तम आहे खिरीसाठी, मस्त होईल खीर. त्याच्यानंतर खूप छान थंड झाली ही खीर किंवा कोमट झाली की मगच याच्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. हो, गूळ घालून आपण ही खीर करतोय, पण खारीक पूड घातल्यामुळे मी गूळ अगदीच कमी घातला आहे. 2 ते 3 टेबलस्पून इतकाच मी गूळ याच्यात घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे, रंगही सुरेख येतो खिरीला आणि स्वाद तर अप्रतिम. तर अशी अप्रतिम स्वादाची तितकीच पौष्टिक असणारी खीर अगदी झटपट 10 मिनिटात तयार होते. खूप वेळ अजिबात लागत नाही याला आणि मस्त गरमागरम तुम्ही नाश्त्यासाठी पण थंडीच्या दिवसात करू शकता. जसं हे बाळंतिणीला पौष्टिक आहे तसं सगळ्या वयोगटातल्या लोकांना ही खीर अतिशय पौष्टिक आहे. केसांसाठी, हाडांसाठी, सगळ्यांसाठी ही मजबूत शक्तिवर्धक अशी खीर आहे. तर नक्की ट्राय करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेलच. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया आणि ती ही रेसिपी अळीवाचीच आहे आणि ती आपण आज खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर ती म्हणजे आहे अळीवाचे लाडू, जे आपण अळीव न भिजवता वगैरे आणि छान सोप्या पद्धतीने करूयात. तर हे बघा, हे अळीवाचे लाडू किती रसदार आणि सुंदर दिसतात आहे, तितकेच पौष्टिक असले तरी सोपी पण कृती आहे.
तर आपण हे 1 टीस्पून इतकं तूप घेतलेलं आहे कढईमध्ये आणि हे अळीव न भिजवता आपण अर्धा कप अळीव याच्यात घेतलेले आहे. त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण लो टू मीडियम फ्लेमवरच करायचं आहे, अजिबात हाय करायचं नाही आणि खूप वेळ पण परतवायचं नाही. अगदी 2-4 मिनटात ही कृती संपवायची आहे, कारण आपण जितकं जास्त अळीव परतू तितके ते कडू लागतात, त्यामुळे त्यांना जास्त लालसर होऊ द्यायचं नाही. 4 मिनटात ते काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात ठेवून द्यायचे. त्याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं घेतलं आहे अर्धा कप. मी मुद्दाम ओलं नाही घेतलं आहे, कारण ओलं खोबरं घेतलं की ते टिकत नाहीत लाडू, त्यामुळे अर्धा कप सुकं खोबरं घेतलं आहे. ते लालसर होईस्तोवर परतून घ्यायचं, ते बाजूला काढून ठेवायचं आणि त्याच पॅनमध्ये मी थोडेसे 1/4 कप पेणखजूर आणि 1/3 कप अंजिराचे तुकडे घेतलेत. थोडंसं तूप घालून त्याला सॉफ्ट होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. सॉफ्ट होईस्तोवर म्हणजे अगदी 2-4 मिनटं त्याला पण लागतील, जास्त वेळ लागणार नाही. हे थोडे सॉफ्ट झाले की मग आपण मिक्सरच्या भांड्यात अळीव, खोबरं, पेणखजूर आणि अंजीर घालून याची पूड करायची आहे आणि त्याच्यासोबतच मी हे पंपकिन सीड्सची 1 टेबलस्पून इतकी पूड घातलेली आहे, जी होती घरात, ती ऑप्शनल आहे, नसेल तर तुम्ही घालू नका. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, त्याच कढईमध्ये आता गूळ घालूया आणि हा गूळ मी साधारण 0.75 कप इतका घेतलेला आहे. ही पावडर असल्यामुळे मी याच्यात 2 टेबलस्पून पाणी घातले, नाही तर ती चिकटून गेली असती लगेच कढईला, म्हणून पातळ करण्यासाठी थोडंसं तुम्ही जर चिरून घेतलेला गूळ घेतला तर त्याचा छान त्या वितळेल तो गूळ, त्यामुळे पाणी घालायची तुम्हाला गरज पडणार नाही. गूळ वितळला की त्याच्यात थोडीशी वेलची पूड घातली आहे मी आणि मग आपण जी मिक्सरला पूड करून घेतली होती त्याच्यामध्ये हा गुळाचं रस पाक तो आपल्याला घालायचा आहे आणि छान एकत्र करून थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि कोमट असताना मग याचे लाडू वळायचे आहे. गरम असताना एकदम वळायला घेऊ नका, नाही तर चटका बसू शकतो. आणि हे लाडू छान टिकणारे होतात, एवढ्या प्रमाणात 10-12 लाडू मस्त होतात. तुम्ही प्रमाण जर जास्त घेतलं, छोट्या आकारात केला तर रोज एक हा लाडू खाणं खूपच पौष्टिक आणि खूपच गुणकारी ठरेल तुमच्या तब्येतीसाठी. हिमोग्लोबिनचं प्रमाण याने मस्त वाढतं आणि केसांसाठी पण हे उत्तम आहे. तर नक्की लहान मुलांना पण द्या, मोठ्यांनाही द्या, सगळेच खा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.